श्री महंत दबगीरनाथ महाराज त्रयोदिनी हरिनाम यज्ञ सोहळा आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा बावीसावा वर्धापन दिन सोहळा आजपासून संपन्न होत आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात महारुद्र अभिषेक आणि वीणापूजन करून सुरुवात झाली आहे. या त्रयोदिनी अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या म्हणजेच हरिभक्त परायण प्रज्ञाताई शेनकर, हरिभक्त परायण संपत महाराज हांडे, हरिभक्त परायण कविराज महाराज झावरे, हरिभक्त परायण नामदेव महाराज वाळके यांच्या उपस्थितीमध्ये हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सावरगाव, खिलारवाडी, निमदरी, निमगाव, म्हाळुंगे पडवळ तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविकांना या नामयज्ञाचा लाभ घ्यावा अशी माहिती काचळवाडी ग्रामस्थांनी दिली आहे.
दत्तगिरनाथ महाराज त्रयोदिनी हरिनाम यज्ञ सोहळा आज या मूर्ती प्राणप्रतिष्ठा बावीसावा वर्धापन दिन आज या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात मुंबईकर, पुणेकर मंडळी असतील सर्व या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. सर्वांना देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, ग्रामविकास मंडळ काचळवाडीच्या वतीनं प्रथमतः आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो. आणि आपला होऊ घातलेला त्रयोदिनी हरिनाम यज्ञ सोहळा या आपल्या या कार्यक्रमात आपल्या चार का कीर्तन ठेवलेले आहेत. पहिलं कीर्तन होणारे सौभाग्यवती हरिभक्तपरायण प्रज्ञाताई शंकर आपल्या गावचे आहेत, अतिशय उत्कृष्ट कीर्तन आहे. तसेच संध्याकाळी थोडा कार्यक्रमात बदल झालेला आहे. कविराज महाराज झावरे यांचा संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर उद्याला संपत महाराज हांडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि काल्याचं कीर्तन जे नामदेव महाराज वाळके असे महाराष्ट्रातील नामवंत आणि अभ्यासू कीर्तनकार आहेत की ज्यांना परमार्थाची जाण आहे चांगल्या पद्धतीनं, ज्यांचा गाढा अभ्यास आहे, या अशा नामवंत कीर्तनकाराचा आपण या ठिकाणी या नामयज्ञ सोहळ्यामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच चारही दिवस आपल्या तीनही दिवस महा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी अन्नदाते आहेत, काही गावकऱ्यांच्या वतीनं आपण या या ठिकाणी पार पाडणार आहोत. म्हणून माझं सावरगाव पंचक्रोशी असेल, खिलारवाडी पंचक्रोशी असेल, निमदर निमदरी पंचक्रोशी असेल किंवा माळुंगे पंचक्रोशी असेल, सर्व ग्रामस्थ महिलांना विनंती आहे की आपण या यज्ञ सोहळ्याचा तीनही दिवस आनंद लुटायचा आहे, ही नम्र विनंती. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.